त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतो, संतप्त इशारा, लोकांना आवाहन. आमदार रत्नाकर गुटे. GCitizen news Gangakhed. सर्वसामान्य समाज घटक, गरजू आणि विविध क्षेत्रातील लोकांच्या कल्याणासाठी महायुती सरकारने अनेक निर्णय, योजना आणि उपक्रम सातत्याने राबविले आहेत. त्यामुळे राज्यातील जनता समाधानी आहे. मात्र लाभार्थी लोकांना तसेच विविध योजनेतील लाभार्थ्यांना पैशाची मागणी करून सरकारी कर्मचारी व काही दलाल त्यांची अडवणूक करीत असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही नागरिकाची किंवा लाभार्थ्यांची अडवणूक होत असेल किंवा आपल्याकडे पैशाची मागणी केली जात असेल तर अशा नागरिक व लाभार्थ्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा, असे आवाहन गंगाखेड विधानसभेचे आ डॉ रत्नाकर गुटे यांनी केले आहे. राज्यातील विविध समाज घटकांसाठी धोरणात्मक निर्णय घेऊन आपल्या महायुती सरकारने खूप चांगले व सकारात्मक निर्णय घेतले आहेत. त्यामुळे महिला, युवक, युवती, तरुण, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, कामगार, दिव्यांग, अपंग, परित्यक्ता तसेच इतरही घटकांना दिलासा मिळाला आहे. मात्र प्रशासकीय पातळीवर त्यांची फसवणूक होत असेल किंवा त्यांच्याकडून लाच वसूल केली जात असेल तर शासनाचा हेतू यशस्वी होणार नाही. त्यामुळे आपण स्वतः लक्ष घातले असून असला प्रकार कधीही खपवून घेतला जाणार नाही. म्हणून आपल्या सोबत असा चुकीचा प्रकार घडत असल्यास थेट माझ्याशी संपर्क करा, जेणेकरून संबंधित कर्मचारी किंवा दलाल विरुद्ध कडक कारवाईची प्रक्रिया पूर्ण करता येईल, असेही आ डॉ गुटे यांनी म्हटले आहे. पंचवीस छेद पंधरा, नव्वद छेद दहा, स्थानिक विकास निधी, तांडा वस्ती सुधार योजना, दलित वस्ती योजना, श्रावणबाळ योजना, रमाई आवास, पंतप्रधान आवास, निराधार योजना, कलावंत मानधन योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना अशा सर्व शासकीय योजना तसेच तहसील, पंचायत समिती, नगरपालिका, तलाठी, ग्रामसेवक सुद्धा पैशांची मागणी करीत असतील तर तसे कळवा, त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतो, असाही इशारा आ डॉ गुटे यांनी दिला आहे. दरम्यान आपणास पैशांची मागणी करणाऱ्या कर्मचारी किंवा दलालाची माहिती द्यायची असल्यास नऊ अब्ज ब्याण्णव कोटी एकोणचाळीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस किंवा नऊ अब्ज पंच्याऐंशी कोटी सदतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस या मोबाईल.